गजर होऊन जाऊ द्या. माऊली, इकडं दिंडी झाली, इकडं श्रीरामांचा जयघोष झाला आणि त्यांनी आपल्या उपविभागाचं वैशिष्ट्य सांगणारं सुद्धा एक सादरीकरण झालं. सुंदर सगळा सोहळा आनंददायी आहे.
शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्याने, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्याने, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
आपल्या पुढे आपल्या पुढे संगमनेर उपविभाग आज आपल्या पुढे घेऊन आहे साई शिर्डीची दिंडी. श्रद्धा, सबुरी आणि भक्तिमय वातावरण यामध्ये दिंडी पुढे जात आहे. आपल्या पुढे साईबाबा, शिर्डीचे साईबाबा अखंड महाराष्ट्राचं आणि भारताचं एक श्रद्धास्थान. हे श्रद्धास्थान आपल्या जिल्ह्यात आणि आमच्या उपविभागात उपविभागात आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हीच साईबाबाची परंपरा आपल्या पुढे उपविभाग म्हणून आम्ही आज दाखवत आहोत. ही साईबाबांची भक्तिभावाची दिंडी आज आपल्या पुढे सादर करत आहे संगमनेर उपविभाग.
ओढ
शिर्डीस जयांचे लागतील पाय, टळतील अपाय सर्व दयांचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व दयांचे. संपूर्ण जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे शिर्डीचे साईबाबा, साक्षात साईबाबांचं दर्शन आपल्याला संगमनेर उपविभागाला दिलेलं आहे.
महाराज की, साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
सच्चिदानंद साईबाबा की. मुश्किल राजाधिराज जय जय. मुश्किल नहीं है हिंदू या मुसलमान बनना, मुश्किल है इंसान बनना, हा संदेश त्यांनी आपल्याला दिला. असे शिर्डीचे साईबाबा आणि साईबाबांचं साक्षात दर्शन आपल्याला संगमनेर उपविभागाला दिलेलं आहे. त्याबद्दल विलासजी गायकवाड साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आंतरराष्ट्रीय तृणधान्य.